गणेशोत्सवाचे हे दहा दिवस कुठे निघून गेले कळालंच नाही. सगळीकडे फक्त आनंदाचं आणि जल्लोषाचं असं वातावरण गणपती बाप्पा घेऊन आलेले होते. आणि आता गणपती बाप्पा चालले त्यांच्या गावाला. आमच्या सोसायटीमध्ये जे जे गणपती बसवतात त्यांनी स्वतःच्या घरामध्ये आधी गणपती बाप्पाची नैवेद्य आरती करून घेतली. त्यानंतर खाली सोसायटीमध्ये ग आपापले गणपती घेऊन आले. त्यानंतर खाली आरती झाली सगळ्या गणपती बाप्पांची एकदा. आणि त्यानंतर आता गणपती बाप्पा हा आम्ही आमच्या पूर्ण सोसायटीमध्ये गण फिरवतो. विसर्जनाला नेण्याआधी दरवर्षी गणपतीला असं पूर्ण सोसायटीमध्ये फिरवतात आणि त्यानंतरच गणपती बाप्पाला विसर्जनासाठी नेलं जातं. ते हेच पूर्ण सोसायटीमध्ये गणपती बाप्पांना फिरवून घेतात आहे. सगळे लहान मुलं गणपती बाप्पाचा जय जयकार करत गणपती बाप्पाला वाटी लावण्यासाठी आलेले होते. अपार्टमेंटमधल्या सगळ्यांचे गणपती इथे ठेवलेत आणि सोसायटीचा हा गणपती इथे वरती ठेवतायत गाडीच्या वर. गणपती बाप्पाच्या विसर्जनाची तयारी सुरू आहे. खूप छान आमच्या सोसायटीमध्ये गणेशोत्सव साजरा केला जातो. दहा दिवस अगदी जल्लोष असतो. लहान मुलं तर खूप आनंदात असतात. छान संध्याकाळची रोजची आरती, आरतीला सगळे हजर असतात. खूप छान वातावरण असतं आणि सगळे सोसायटीमधले सगळे हौशीने आनंदाने गणपती बाप्पाचं करतात. बघा, हे सगळे गणपती बाप्पा इथे बसलेत आणि हे आमचं सगळं सोसायटीचं महिला मंडळ. काही होत्या काही नव्हत्या. इकडे गुलाल उधळणं चालू आहे. सोसायटीमधल्या सगळ्यांनी मिळून म्हणजे बाया माणसं सगळ्यांनी आम्ही मिळून छान गणपतीचा भंडारा पण केलेला आहे. त्याचा स्वयंपाक पण आम्ही सगळ्यांनी मिळून केलेला आहे. म्हणजे बायांनी माणसांनी, माणसांची पण तेवढीच मदत झालेली आहे भंडाऱ्यासाठी. खूप छान असा भंडारा आम्ही केलेला आहे. त्याचा पण व्हिडिओ मी टाकेल, तो पण बघा तुम्ही. इथे बघा छान असा जल्लोष सुरू आहे. गणपती बाप्पाला निरोप द्यायचा आहे. हसत खेळत नाचत सगळे आनंदात गणपती बाप्पाला निरोप देत आहे. खूप जल्लोष आहे गणपती बाप्पाचा. इथे गाण्याचा आवाज टाकता येत नाही जरी नाचणं चालू असलं तरी, कारण व्हिडिओला कॉपीराईट येतो, त्यामुळे गाण्याचा आवाज म्यूट केलेला आहे.
हे बघा, ही रिद्धी इथे खूप छान नाचली, ती पण खूप एन्जॉय केलं शंतनू रिद्धीनी पण गणपती बाप्पाची विसर्जनाची मिरवणूक. आता निघते बघा गणपती बाप्पाची मिरवणूक सोसायटीमधून. आता इथून पूर्ण मिरवून गणपती बाप्पाला विसर्जनासाठी ने नेणार आहे. लहान मोठे सगळे खूप नाचले गणपती बाप्पाच्या मिरवणुकीमध्ये. असं मिरवत मिरवत आम्ही गणपतीला विसर्जनासाठी नेलं. हे मध्ये मध्ये मुलं सगळे खूप नाचले. हे फुगड्या खेळल्यात, बाया मुली सगळ्या फुगड्या खेळल्या मस्त. छान आनंदात आम्ही बाप्पाला निरोप देण्यासाठी घेऊन जातोय. चान्सलर ग्रुप म्हणून इथे एक केडगावमध्ये आहे, तिथे सगळे केडगावचे गणपती विसर्जनासाठी आणले जातात. कुठल्याही नदी तलावमध्ये नेत नाही आम्ही गणपतीला, इथेच गणपतीचं दरवर्षी विसर्जन केलं जातं. गणपती विसर्जनाची इथे व्यवस्था केलेली असते आणि इथेच केडगावमधले सगळे गणपती विसर्जन केले जातात. केडगाव म्हणजे अहिल्यानगरमध्ये येतं हे केडगाव. हे बघा, आता इथे सगळे गणपती आणलेत, हे काढून घेतलेत आता सगळे गाडीमधून. हा आमचा सोसायटीचा गणपती आणून ठेवल्यामध्ये. आता इथे परत सगळ्या गणपतींची आरती होणार आहे.
विसर्जनाआधी गणपती बाप्पाची आरती करून घेतली आणि आता सगळे गणपती विसर्जनाला नेणार आहे. आता या अपार्टमेंटमधले सगळ्यांचे गणपती आहे, सगळे एक एक गणपती घेऊन आणि विसर्जन करायचं आहे. आता ही अशी इथे व्यवस्था केलेली असते. हे सगळे गणपती अपार्टमेंटमधल्या सगळ्यांचे आणि हा आमचा सोसायटीचा गणपती विसर्जन होतोय आता इथे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. खरंच गणपती बाप्पा तुमची पुढच्या वर्षी अगदी आतुरतेने परत आम्ही वाट बघतोय, कारण तुम्ही येता तो खूप जल्लोष आणि आनंद घेऊन येता. पुढच्या वर्षी लवकर या.
मोरया.
भारी गेला राव खाली. हा?
मोरया.
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
लवकर या. मोरया. मोरया.
या प्रकारे आमचा एक एक करून अपार्टमेंटमधल्या सगळ्या गणपती बाप्पांचं विसर्जन झालेलं आहे. गणपती बाप्पा त्यांच्या मार्गाला निघालेले आहेत. कसा वाटला तुम्हाला आमचा हा आजचा गणपती विसर्जनाचा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ बघत इथपर्यंत आला असाल व्हिडिओला लाईक करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल किंवा या चॅनलवर पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब नक्की करून घ्या. परत भेटूया असेच एका छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.